सुटला या मैदानाचा सेमी फायनल नऊ सुटला आणि नऊ मध्ये अकरा बैलगाडी मालक नशीब आजमावत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. चिकाचे गोळे आकार घेतायत आणि आकार घेतायत.
उद्याच
पेडगावकरांच्या हिंद केसरी मैदानामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनलसाठी पात्र?
उद्याचा हिंद केसरी आणि भव्य.
लढत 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 झाले. आड्याला होता गोळी, पलीकडे होता प्रणव आणि त्याच्या पलीकडे होता प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या मध्ये निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली बादशाची, त्याबद्दल या ठिकाणी मोठ्या सोन्याचे मालक सामर्थ्य जयेश पाटील आणि नैवेद्य जयेश पाटील सोनारपाडा यांच्याकडनं या ठिकाणी ड्रायव्हरसाठी साहिल ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये बक्षीस आलेले आणि समालोचन करताना पाचशे रुपये मनापासून धन्यवाद.
सेमी फायनल दहा का सहा? झेंडा पंच दहा का नाही सहा? ओके सहा. सेमी फायनल सहा लावून घ्या. एक वरती जगदंबा देवी प्रसन्न कोदर स्वरांजली जगताप यांचा आदत किंग राणा. दोन वरती निनाय देवी प्रसन्न राघव कदम भुरकवडीकरांचा चिमण्या. तीन वरती छोटा सोन्या ग्रुप दापोडे भिवंडी यांचा दुश्मन आणि सागर सेठ कापसे अक्षय मात्रे मोशी यांचा सोन्या. चार वरती डबल महाराष्ट्र केसरी धंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर. पाच वरती समृद्धी सागर फरताळे नगरसेवक बिडकीन छत्रपती संभाजीनगर यांचा भोईराज केसरी महाकाल आणि गांधेली छत्रपती संभाजीनगरकरांचा ओंकार सेठ. सहा वरती सुजल सुनील गायकर किरवली मुंबई यांचा जेलर आणि श्री शेठ. आज क्रमांक सात होते वेदाभाऊ बर्मा गराडीकरांचा लक्ष आणि हिरा. आज क्रमांक आठ होते नरसिंह फौजी ग्रुप शंभू प्रेमी सूर्याजवाडी यांचा सोन्या आणि शंभू. नऊ वरती ज्योतिर्.